गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे, आज कुठला वार आहे व्यू? आहे थर्सडे. तर आज थर्सडे आहे, त्यामुळे व्यू गेले, किट्टू गेलेला आहे स्कूलमध्ये, व्यू आहे घरी, कारण की व्ह्यूची स्कूल आहे एक वाजता आहे ना व्यू. त्यामुळे आता मग आता सगळं आवरलेलं आहे माझं. आता व्ह्यूला पण आवरायचं आहे, त्याला पण स्कूलमध्ये नेऊन द्यायचं आहे. आणि आज बघा, आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस.
आज थर्सडे का?
आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस. तर नवरात्रीच्या माझ्या यूट्यूबच्या गोड मैत्रिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. नवरात्र तुमचं खूप सुंदर आणि छान जावो. तर आज आज उपवास वगैरे आहेत सगळ्यांना असतील, तर मला तर उपवास नाही आहे, पण सगळ्यांना उपवास असतात, त्यामुळे सगळ्यांच्याकडे धाव धावपळ चालूच असते उपवासाची. उरलेलं आहे घर आणि डबा वगैरे स्वयंपाक झालेला आहे माझा, कारण की किट्टूला डबा द्यावा लागतो सकाळी, त्यामुळे सकाळी स्वयंपाक करून घेतला होता. आणि काल मी घराला कलर वगैरे दिला होता हॉलला फक्त. तर बघा किती छान दिसत आहे, एकदम भारी दिसत आहे, तुम्ही बघू शकता, एकदम क्लीन आणि छान दिसत आहे, बघू शकता. तर बघा किती छान एकदम व्यवस्थित असं क्लीन घर दिसत आहे, खूपच छान दिसत आहे. व्ह्यूनी ना सगळ्या भिंती घाण केल्या होत्या, छान झालेला आहे.
अगं मम्मी,
हॉल माझा तर झालेला आहे काल क्लीन करून व्यवस्थित.
निघा लागो निघा लागो.
तर हे बघा व्यवस्थित मस्त क्लीन झालेलं आहे आणि छान दिसत आहे.
हाची पटलं होतं.
आणि इकडे बघा आता मला क्ली किचन क्लीन करायचं आहे. बघा वर वरती सज्जा जो आहे, सज्जावर पण खूप सारा पसारा आहे, तो पण आवरायचा आहे. सगळी भांडी वगैरे सगळे घासायची आहे. तर सकाळची भांडी वगैरे घासून झालेली आहेत, तर लावलेली नाही आहेत मी भांडी, कारण की मला आज परत भांडीच घासायची आता, त्यामुळे. तर चला आता माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, आवरून झालेलं आहे. आता मी किट व्ह्यूला स्कूलमध्ये सोडणार, मग हे बाकीची कामं करून घेणार. हे भांडी पण सगळी घासायची आहे, वरती पण सगळं आवरायचं आहे आणि किचनला कलर पण द्यायचा आहे.
पहिले बोलत होती स्कूलमध्ये नाही सोडणार, आता बोलती स्कूलमध्ये सोडणार.
तर चला, कसं एकदाच ना मा एकदा सर्व होत नाही करणं, कारण की मुलं पण असतात, मुलं असल्यावर तुम्हाला तर माहीत असते कसं धावपळ असते मुलांची चालू. तर त्यामुळे काल मी घरा रूमला पूर्ण हॉलला कलर दिला व्यवस्थित आणि सगळं सामान पण व्यवस्थित सेट केलं. तर कालच जर मी पसारा काढला असता किचनचा तर मग खूप उशीर झाला असता, लेट झाला असता खूप. मग त्यानंतर मी स्वयंपाक केला, नंतर मग बर बराच वेळ झाला होता. आणि आज म्हणून मग त्यामुळे मग मी काल नाही पसारा काढला किचनचा. तर आज मी किचन आवर आवरायला घेणार आहे. वरती बघा सज्जावरती खूप सारा पसारा आहे, तो पण क्लीन करून घ्यायचा आहे. आणि किचनचे सगळे भांडे घासायचे आणि किचन छोटंच आहे त्यामुळे लवकर होऊन जाईल माझा कलर देणं. तर याला तर सगळीकडे येलोच कलर द्यायचा आहे, त्यामुळे होईल लवकर पटपट. तर त्या अगोदर आता माझी सकाळची सगळी कामं झालेली आहे, स्वयंपाक कपडे वगैरे सगळे सगळे. तर अगोदर म्हटलं व्ह्यूला स्कूलमध्ये सोडवते, त्याला एकदा सोडवलं एक वाजता टेन्शन नाही. मग नंतर मग किट्टूला घेऊन येणार आणि मग किट्टू मला थोडीफार हेल्प करणार कामात. मग पटपट भांडे घासून घेणार आणि पटकन किचनला कलर पण देऊन देणार. तर चला मग असं चालू आहे आमचं रुटीन.
तर आज आहे नवरात्रीचा फर्स्ट डे. तर चला तुम्हाला दाखवते आमच्या इथं आमच्या इथं खालीच बिल्डिंगमध्ये, आमच्या बिल्डिंगच्या खालीच नवरात्रीचं नवरात्रामध्ये जे दांडिया खेळत असतात तर ते असतात, पूर्ण सेटअप करतात. खूप छान यावर्षी तर खूप सुंदर सेटअप केलेला आहे. त्यामुळे दहा दिवस आम्हाला काही विचारू नका, एवढा भयानक डी जे असतो की बस डोकं फुटायची वेळ येते. एवढा भयानक डी जे असतो की असे घरातले भांडणं हालतात आमच्या घरातले, एवढं भयानक डी जे असतो. आणि बिल्डिंगच्या खालीच आहे. तर तुम्हाला एक लुक दाखवते मी त्या सेटअपचं, त्यांनी कसं केलेलं आहे, खूप सुंदर केलेलं आहे. म्हणजे एकदम चौ चौफेर त्यांनी मस्त हे लावलेले आहेत, लायटिंग वगैरे खूप सुंदर केलेलं दाखव. तर हे बघा आमच्या बिल्डिंगच्या खालीच. तर हे बघा किती छान. तर बघा अशा पद्धतीने आहे आमचं नवरात्रीच्या इथलं डेकोरेशन. आणि खूप छान आता संध्याकाळपासून होणार आहे दांडिया सुरू. तर चला आता पटकन व्ह्यूची आंघोळ केलेली आहे. तर चला फ्रेंड्स, आताच मी किट्टूला घेऊन आलेली आहे, व्ह्यूला सोडलेलं आहे स्कूलमध्ये. तर आता मी पटापट किचन आवरून घेणार आहे. तर किचनचं प अगोदर सगळे भांडे जे आहेत ते हॉलमध्ये ठेवणार आहे, आणि नंतर मग किचनला कलर देणार आहे आणि नंतर मग सगळे भांडे घासून घेणार आहे. चला बघा पसारा आहे असा बऱ्यापैकी, इकडे भांडी आहेत.
करू का?
तर चला आता किचन वगैरे सगळं घासून झालेलं आहे, कलर पण देऊन झालेला आहे, स्वच्छ मस्त स्टाईल वगैरे स्वच्छ क्लीन केलेली आहे, खिडकी वगैरे सगळे घासून घेतलेली आहे. तर कलर पण छान दिलेला आहे, बघू शकता तुम्ही, मस्त एकदम फ्रेश वाटत आहे आता किचनमध्ये. तर चला आता सगळं बघा स्टाईल वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे घासून. तर चला आता मी घासून घेते भांडे. तर भांडे घासायचे तर भांडे भरपूर आहेत, बघू शकता. इकडे मी एवढी भांडे ठेवली होती, एवढा पसारा. तर आता पटापट भांडी घासून घेते, थोडा वेळ जरा आराम करते, पाच दहा मिनटं दमल्यासारखं होते. तर चला आता मी पटापट भांडी जी आहेत, एवढे भांडे आहेत बघा, ते सगळे घासून घेते. आता एक एक खाली करायचे आहेत मला, आणि भांडे घासून घेते आणि नंतर मग भांडे इथं सुकवायला ठेवते, नंतर मग भांडे सुकल्यानंतर डबे वगैरे लावून देणार. तर हे बघा फ्रेंड्स, माझे भांडी वगैरे सगळे घासून झालेले आहेत, मस्त एकदम चकाचक, आणि लावून पण दिलेले आहेत मी, कारण आता बराच वेळ झालेला आहे, संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. किचन मी एकदम व्यवस्थित लावलेलं आहे. इथे थोडेसे भांडे राहिलेले आहेत घासायचे, ते घासून घेणार आहे. तर बघा मस्त चकाचक एकदम, तर बघा मस्त एकदम भांडी लावून घासून स्वच्छ झालेले आहेत. किचन पण आता छान दिसत आहे. सगळे मस्त भांडी वगैरे घासून घेतलेले आहेत. हे छोटे छोटे जे भांडे होते ते पण घासून घेतलेले आहेत आणि थोडेसे इथं भांडे राहिलेत घासायचे. आणि इकडे मस्त हे भांडे घासून वगैरे सगळे डब्बे वगैरे सगळे लावून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर झालेलं आहे काम माझं. आणि हे मिस्टर आले तर त्यांनी बनाना आणला, मिस्टरांनी आणलाय बनाना, आणि इकडे चिकू पण आणलेले आहेत. तर चला मग आता किचनचं सगळं माझं आवरून झालेलं आहे. आज खूप दमल्यासारखं वाटते, कारण की किचन वगैरे भांडे वगैरे सगळे घासून घेतली, लावून घेतली, पुसून वगैरे.
तर चला आता आता मिस्टर गेलेत व्ह्यूला आणायला, कारण की साडेपाच वाजलेले आहेत, बराच वेळ झालेला आहे. माझे कामं पण झालेले आहे सर्व. आता थोडीशी भांडी राहिलेली आहेत घासायची, तेवढी भांडी घासून घे- घेते थोडीशी. त्यांनी थोडे फ्रुट्स पण आणले होते मिस्टरांनी, बनाना, पेरू वगैरे आणलेला आहे. चला आता व्ह्यू पण येणार आहे घरी. आता करते मी थोडीशी कॉफी, म्हणजे बरं वाटेल थोडंसं, मी पण फ्रेश झाली. तर चला पटापट आजचा, तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर हे बघा फ्रेंड्स, आमच्या इथलं आहे हे डेकोरेशन, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या खालीच खूप छान असं दरवर्षी डेकोरेशन असतं दांडिया खेळण्यासाठी. तर बघू शकता लाईटिंग वगैरे, पडदे खूपच सुंदर लावलेले आहेत. तर खूप सारे दांडिया खेळायला येतात आणि.